जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचे बाजारभाव डाऊन झाल्यामुळे शेतकरी बांधव नाराजी व्यक्त करतोय. 200 ते 250 रुपये अवघा बाजारभाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्याच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळणं अपेक्षित असताना सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकरी चिंतेमध्ये आहे. मावशी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय भाव टोमॅटो घेताय आज?
आज घेतली 250 रुपये.
250 रुपयाने घेतली. बरं बरं बरं. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय टोमॅटोला बाजारभाव आज? आज 3 फेब्रुवारी 2026.
200पासून 275पर्यंत.
200 पासून 275पर्यंत. गावठी टोमॅटो?
गावठी कमी आहे थोडं, आता विरानला डिमांड जास्त आहे.
अच्छा, विरांगला जास्त बाजारभाव आहे. विरांगला किती मिळतोय?
विरान 200 ते 250.
सध्या आवक किती आहे?
आवक आहे बरी.
साधारण 10-12 हजार क्रेट.
हा, आता एवढं नाही सांगता येत, का तर आल्या का सकाळच्या
काय बाजार वाढतील की नाही?
नाही, आता असेच चालतील बाजार.
असेच राहतील. दादा, तुम्ही कुठून आले?
पारनेर.
पारनेर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
विरांग.
विरांग. काय भाव गेले?
250 रुपये.
किती एकर लागवड आहे?
आता संपत आले होते 4-5.
अच्छा, संपत आले. बरं बरं. किती पैसे झाले?
पैसे मस्त घेतले त्यांनी, हजारने इकले, 900ने इकले.
हां.
यांनी भाव विचारला लगेच त्याने तिकडे टॅक्स बसवायचा.
नाही नाही, असं काही नाही. टॅक्सचा काय विषय? शेतकऱ्यांना टॅक्सचा काय विषय?
यांना दिले आज 250 रुपये.
अच्छा, 250 रुपये दिले. किती क्रेट गेले?
100 कॅरेट दिले त्यांना. आता मीडियम 150 रुपये दिले, ते तिकडे खाली करायचे.
बरं बरं. सध्या काय बिबट्याचा प्रादुर्भाव तिकडे?
नाही, आता नाही.
बिबट्याचा प्रादुर्भाव नाही. तिकडे काय झेडपीची निवडणूक आहे की नाही? तुमच्याकडे नाही?
नाही नाही नाही.
तुमच्याकडे नाही. मावशी, तुमच्याकडे काय झेडपीची परिस्थिती?
आमच्याकडे सगळं चांगलं आहे.
कुठला पक्ष?
घड्याळ.
घड्याळ. कोण आहे उमेदवार?
अजितदादा पवार.
अजितदादा पवार.
कुराडे.
विजय कुराडे.
हा.
विजय कुराडे विजय होतील ना?
होईल ना मग.
हो का?
आपण असल्यावर का नाही होणार?
तुम्ही असल्यावर नक्की होईल नाही का?
नक्की. उद्यापासून आम्हीच प्रचाराला जाणार आहे.
उद्यापासून प्रचारालाच? बर बर बर. अजितदादा आपल्यात नाही, खूप वाईट झालं का हो?
हा, चांगलं नाही झालं, वाईटच झालं.
खूप एक चांगला नेता गेला हो.
चांगला महाराष्ट्र हे झाला ना.
महाराष्ट्र पोरका झाला, पोरका.
झाला का नाही? पोरका झाला.
बरं बरं, ठीक आहे. हो, नमस्कार हो. आज 2 फेब्रुवारी 2026, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
बाजार होते 150 ते 250.
150 ते 250. आणि विरांग?
250. चांगले VIP माल 300 पर्यंत होते तसे.
अच्छा, चांगला माल 300 रुपयापर्यंत.
रुपये.
काय बाजार वाढतील की नाही?
नाही, साधारण असे चालते.
किती दिवस अजून?
आता एक महिना असंच चालेल.
अच्छा, एक महिनाभर असाच चालेल. बाजार डाऊन कशामुळे झाले?
सगळे आता बाहेर पर राज्यात बी थोडे थोडे लोकल माल निघे राहिले बाहेर.
अच्छा, लोकल माल चालू झाले.
हो.
टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्यामुळे बळीराजा तीव्र नाराजी व्यक्त करतोय. सध्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 200 ते 250 रुपयाचा बाजारभाव मिळतोय. एखादं दोन वक्कल 350पर्यंतच गेलेलं आहे. अर्थात एखादं वक्कल 300 रुपयापर्यंत गेलं, म्हणजे 350 नाही. तर काही व्यापारी कधी कधी अर्धवट माहिती सांगतात किंवा काही शेतकरी पण कधी कधी चुकीचा आकडा सांगतात, परंतु सरासरी बाजारभाव 200 ते 250 रुपयाचा बाजारभाव आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या बाजारभाव डाऊन झाल्यामुळे शेतकरी पण नाराजी व्यक्त करतोय. भाऊ, तुम्ही कुठून आले?
साहेब, मी ज्यूसवाला आहे, मी ज्यूसवाला आहे प्रॉपर.
ज्यूसवाले. काय भाव घेतले ज्यूसला?
हे घेतले मी 70 ते 75 रुपये.
क्रेट?
हा, बदला बदला, भुग्या, गोलट्या, मीडियम जे असलं ते.
अच्छा, सध्या बाजार खूप डाऊन झाले हो.
हा, बाजार डाऊन झाला आहे. याच्यामुळं काय, इंदोर चालू आहे, गुजरात चालू आहे, तिकडूनही 100-150 रुपये कट भरून भेटते चांगला माल.
काय बाजार वाढतील की नाही?
बाजार वाढतील, महिने ते दीड महिने लागेल.
अच्छा, महिन्यात 1.5 महिने लागेल.
मला असं वाटतंय.
तुम्ही हा सगळा ज्यूसला माल कुठे नेता?
कंपनीला साहेब.
अच्छा, कंपनीला नेता.
हा.
बरोबर. नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 3 फेब्रुवारी 2026 रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी बांधव तीव्र नाराजी व्यक्त करतोय. बाजारभाव वाढणार कधी अशी चिंता बळीराजाला लागून राहिलेली आहे. सध्या टोमॅटोची इतर ठिकाणची आवक वाढली, त्यामुळे बाजारभाव डाऊन झालेत असं व्यापारी बांधव सांगतायत. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी बळीराजाची अपेक्षा आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव वेळेवर मिळेल, चांगला मिळेल, पैसे होत आहेत, पैसे वेळेवर मिळत आहेत अशी अपेक्षा बळीराजाला असते आणि ती वास्तव आहे. पैसे मात्र वेळेवर मिळत आहेत, परंतु बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी बांधवांची आपल्याला नाराजी पाहायला मिळते. तर बघा, एकदम अतिशय चांगला माल असतानाही जर बाजारभाव एकदम कमी मिळाला तर जगाचा पोशिंदा ह्या बळीराजाने काय करायचं? शेतामध्ये पिकवलेल्या मालाला जर भांडवलही फिटत नसेल तर मात्र शेतकऱ्याची तीव्र नाराजी पाहायला मिळते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.